नाही, काही नाही. पण नंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांच्याबद्दल, म्हणजे जे बूट फेकलं आहे त्याच्या विरोधात त्यांनी ट्विट केलं आहे, तेही मी तुम्हाला वाचून दाखवतो आहे. मग पंतप्रधानांनी असं ट्विट केलं आहे, त्यांनी इंग्लिशमध्ये ट्विट केलं आहे, मी तुम्हाला मराठीमध्ये ट्रान्सलेट करून सांगतो आहे. भारताचे सरन्यायाधीश BR Gavai यांच्याशी बोललो आज सकाळी. सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याने प्रत्येक भारतीय संतापला आहे. आपल्या समाजात अशा निंदनीय कृतींना स्थान नाही, ते पूर्णपणे निषेधार्ह आहे. अशा परिस्थितीला तोंड देताना न्यायमूर्ती गवई यांनी दाखवलेल्या शांततेचे मी कौतुक करतो. ते न्यायमूर्तीच्या मूल्याप्रत आणि आपल्या संविधानाच्या आत्म्याला बळकटी देण्याप्रती त्यांची वचनबद्धता अधोरेखित करते. मी मनापासून धन्यवाद बोलतो की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना, की त्यांनी झटक्यात ट्विट केलं आणि त्यांनी धीर दिला भूषण गवई आणि भारत देशातील प्रत्येक नागरिकाला. आणि जे त्यांच्यावर हमला झाला त्यांनी कुठलीही ॲक्शन केलं नाही, त्यांनी शांततेत ते प्रकरण पार पाडलं. पण जो न्यायमूर्तीवर अपमान झाला तो अपमान म्हणजे संविधानाचा अपमान, कारण तो भूषण गवई सर आहेत, हे संविधानाच्या उच्च पदावर बसलेले आहेत. त्यांना कोणीही बसवले नाही, ते स्वतःच्या हिमतीवर स्वतःच्या 52वे भारत देशातील 52वे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश ते त्यांना पद मिळालेलं आहे. मग त्यांचा अपमान असं होणं हे कुठंतरी चुकीचं वाटतंय. पण नरेंद्र मोदी सर भारताचे पंतप्रधान आहेत, यांनी ॲक्शन घेतलं, म्हणजे त्यांनी ट्विट केलं, काही ना काय असेना पण काहीतरी केलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि हे अपमान झाला आहे, आता ते भूषण गवई सरांनी तर सांगितलं की शांत व्हा. आता जनता कधीपर्यंत शांत होते हे काही सांगता येत नाही, आता जनतेवर आहे सगळं, कारण भारतामध्ये लोकशाही आहे. आता बघू आता काय तो त्यांचं ज्यांनी ते बूट फेकला ते आता काय ॲक्शन, म्हणजे त्याच्यावर काय गुन्हे नोंदवतात, काय होतात ते आता पुढे आपल्याला कळेलच. तर व्हिडिओ कसा वाटला, माहितीपूर्वक वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय, जय भारत, जय संविधान. चला बाय, जय भीम.